गेल्या एक 2 ते 3 आठवड्यांपासून जगामध्ये ऑपरेशन सिंदूर हे चांगलंच चर्चेमध्ये होतं. आता ऑपरेशन सिंदूर नंतर गेल्या 2 दिवसापासून आणखी एका ऑपरेशनची जगभरामध्ये चांगलीच चर्चा सुरू आहे आणि ते ऑपरेशन आहे ऑपरेशन स्पायडर वेब. आता हे स्पायडर वेब कुणी सुरू केलं तर युक्रेननं थेट रशियावरती हल्ला केला आणि त्या रशियावरती हल्ला करण्यासाठी त्यांनी ऑपरेशनला नाव दिलं स्पायडर वेब. आता याच्यामधून अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न समोर येत आहेत, त्याला वेगवेगळ्या प्रकारचे कंगोरे आहेत आणि त्याचा कळत न कळत भारताशी सुद्धा त्याचा परिणाम आपल्याला जाणवू शकतो असं तज्ज्ञांचं मत आहे. तर नेमकं हे प्रकरण काय आहे, युक्रेन रशियाचं मूळ दुखणं काय आहे, याच वेळेस युक्रेननं रशियावरती हल्ला का करावा आणि या हल्ल्यानंतर मग आजूबाजूचे जे देश आहेत त्यांच्या यामध्ये भूमिका काय राहणार आणि विशेषतः नाटोची काय भूमिका राहणार, हे सगळेच प्रश्न सध्या चर्चिले जात आहेत. आणि या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरांची उकल करण्यासाठी आपल्यासोबत आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक Shriram Pawar सर आहेत. आपण त्यांच्याकडून हा सगळा विषय समजून घेऊ. सर, मूळ दुखणं युक्रेन आणि रशियाचं काय आहे, कारण गेल्या 3 वर्षापासून जे युद्ध चालू आहे ते.
नाही, याच्यामध्ये रशियानं आक्रमण केलं याच्यामध्ये काही शंका नाही युक्रेनवर. या आधी रशियानं क्रिमियाचा घास घेतला, म्हणजे युक्रेनचा क्रिमिया जो भाग आहे तो रशियानं ताब्यात घेतला आणि तो पचवला. म्हणजे त्याच्यावर आंतरराष्ट्रीय समुदायानं टीका केली, त्यांच्यावर काही सँक्शन लागले, पण रशियावर काही कोणी हल्ला केला नाही किंवा मिलिटरी रशियाला चॅलेंज केलं नाही. त्यानंतर पुतीननी युक्रेनवर हल्ला केला. हल्ला करण्याच्या आधीच्या त्यांची जी भूमिका आहे, म्हणजे त्यांनी केलेलं आहे ते आक्रमण आहे याच्यामध्ये काही शंका नाही, पण रशियाची एक भूमिका आहे, ती भूमिका अशी होती की नाटोचा शिरकाव युक्रेनमध्ये होता कामा नये. म्हणजे रशियाच्या शेजारी ती अमेरिकेच्या नेतृत्वाखालची जी लष्करी संघटना आहे नाटो, तिचं अस्तित्व त्यांना मान्य नाही. त्यांचं स्पष्ट पुतीनची भूमिका काय आहे की युरोपचं जे सिक्युरिटी मेकॅनिझम आहे, म्हणजे युरोपची म्हणून जी सुरक्षा व्यवस्था आहे ती तुम्ही रशियाला पूर्णपणे इग्नोर करून नाही करू शकत, त्यात तुम्ही आम्हाला गृहीत धरायला पाहिजे.
अच्छा.
आणि त्यातून सुरू झालं होतं हे. युरोपियन युनियनचा भाग युक्रेन होऊ नये, नाटोचा भाग युक्रेन होऊ नये आणि नाटोचा रशियाच्या दिशेनं विस्तार होऊ नये. आता याला एक ऐतिहासिक कारण आहे. जेव्हा सोव्हिएत संघ पडला आणि सोव्हिएत संघाचं विघटन झालं तेव्हा अमेरिकेच्या तेव्हाच्या राष्ट्राध्यक्ष असलेल्या रोनाल्ड रेगननी एक असा समझोता झाला होता म्हणूया की नाटो रशियाच्या भोवती विस्तार होणार नाही नाटोचा. आणि ती शंका पुतीनना वाटत होती किंवा ती शंका आहे असं दाखवून त्यांनी युक्रेनवर आक्रमण केलं. त्यांच्या दृष्टीनं युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की हे नाझीवादाचं प्रतीक आहे.
अच्छा.
आणि झेलेन्स्कींचा ची सत्ता संपवणं, त्याच्या आधीचे अध्यक्ष होते ते रशियावादी होते, म्हणजे रशियाकडे झुकले होते. झेलेन्स्की हे प्रो वेस्टर्न पॉवर्स आहेत, म्हणजे युरोपियन महासंघाकडे, युरोपातल्या देशांकडे, अमेरिकेकडं झुकलेले अध्यक्ष आहेत. त्यामुळं युक्रेन स्वतंत्र होणं, पूर्णपणे स्वतंत्र होणं म्हणजे स्वतंत्र देश आहेच तो, पण रशियाच्या प्रभावापासून मुक्त होणं आणि अमेरिकेच्या प्रभावाखाली पूर्णपणे जाणं हे रशियाला मान्य नाही, हे दाखवून देण्याचा एक मार्ग. आणि डोनबाससारखा जो भाग आहे की ज्याच्यावर जिथं रशियन स्पीकिंग पॉप्युलेशन जास्त आहे, रशियन बोलणारे लोक जास्त आहेत, तर तो भाग रशियाचा भाग आहे असा पुतीनचा दावा आहे आणि तो ताब्यात घेणं यासाठी ते युद्ध सुरू झालं. सुरुवातीला असं वाटत होतं की रशियाची ताकद इतकी मोठी आहे, म्हणजे जगातली दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकाचं लष्कर, अण्वस्त्र संपन्न जगातला पहिल्या क्रमांकाचा देश, काही प्रकारची मिलिटरी टेक्नॉलॉजी त्यांची अमेरिकेच्या ॲटपार किंवा कदाचित त्याच्यापेक्षा जास्त पण आहे, असा देश सहजपणे युक्रेनचा अक्षरशः बघता बघता घास घेऊन टाकेल.
बरोबर.
पण तसं झालं नाही. म्हणजे सुरुवातीच्या ज्याला आपण एरियल वॉरफेअर म्हणतो, हवाई युद्ध म्हणतो, त्यात रशियाची आघाडी होती, पण काही दिवसातच युक्रेननं दाखवून दिलं की आपण काही माघार घेत नाही आहोत.
बरोबर.
आणि त्याचं एक कारण होतं की तेव्हाचे अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडननी असा पवित्रा घेतला की अमेरिका युद्धात उतरणार नाही, पण अमेरिका एका बाजूला रशियावर आर्थिक सँक्शन टोकाचे लादेल, त्यातून रशियाची अर्थव्यवस्था कोलमडायच्या टोकापर्यंत जाईल, आणि दुसऱ्या बाजूला युक्रेनला लष्करी मदत सगळ्या प्रकारची करेल. त्यामुळं इतका छोटासा युक्रेन रशियाविरुद्ध लढतो याचं कारण पाश्चात्य टेक्नॉलॉजी आणि अमेरिकेची युद्धसामुग्री याचा सतत पुरवठा झेलेन्स्कींना आणि पुतीन यांना युक्रेनला होतोय आणि त्याला त्याच्यासोबत रशियाला लढायचं. म्हणजे एका बाजूला सगळी पाश्चात्य मिलिटरी पॉवर आणि त्याच्या विरोधात रशिया आणि रशियाला काही प्रमाणात सहाय्य करत असला चीन, म्हणजे शस्त्राचं सहाय्य त्याने अजून केलेलं नाही, पण लॉजिस्टिकल किंवा काही प्रमाणात सहाय्य करत असेल, उत्तर कोरिया सहाय्य करतो आणि इराण सहाय्य करतो. या अशा दोन गटांमधला हा संघर्ष होता. या संघर्षामधला ताजा ज्यासाठी आत्ता चर्चा सुरू झाली त्याच्यामधला जो भाग आहे तुम्ही ज्याचा उल्लेख केला, जे ऑपरेशन युक्रेननं केलं Spider web, ते जगाला धक्का देणार होतं.
Spider web.
जगाला धक्का देणार म्हणजे काय, तर युक्रेननं आत्तापर्यंत रशियाला रोखून धरलेलं आहे, पण युक्रेनचं नुकसान प्रचंड झालेलं आहे, रशियाचं पण नुकसान झालं आहे. हजारो सैनिक दोन्ही बाजूचे मारले गेलेत. रशियानं ज्या प्रकारच्या नुकसानीची अपेक्षा केली नव्हती असं नुकसान झालं आहे. रशियाचे काही मोठे मिलिटरी लीडर्स त्यांची हत्या झाली. आता ती युक्रेन ऑफिशियली आम्ही केली म्हणत नाही, पण त्यामध्ये युक्रेनचा हात असण्याची शक्यता आहे. आणि एका अर्थानं एक चांगली टक्कर युक्रेन देतो आहे. अशा परिस्थितीमध्ये अलीकडच्या काळामध्ये म्हणजे मागच्या 4-6 महिन्यामध्ये विशेषतः डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेत सत्तेवर आल्यानंतर तो तोल रशियाच्या बाजून झुकतोय.
हं.
याची दोन कारणं. एक, जिओपॉलिटिकली ट्रम्पना युद्धात सहभाग घ्यायचा नाही आहे, त्यांना आता युक्रेनला लष्करी मदत पण करायची इच्छा नाही, त्यामुळे ते अक्षरशः युक्रेनवर दबाव टाकतात की युद्ध थांबवा.
बरं.
आणि तो दबाव टाकत असताना ते रशियाची बाजू बऱ्याच प्रमाणात उचलून धरतात. आणि त्यांनी पहिल्यांदा असं डिक्लेअर केलं होतं की मी अध्यक्ष झाल्यानंतर 24 तासात युद्ध थांबेल. पण हे युद्ध खूप कॉम्प्लेक्स आहे.
हं.
ट्रम्प यांना काही वाटत असलं तरी पुतीन यांच्यासारखा अतिशय एका बाजूला महत्त्वाकांक्षी, दुसऱ्या बाजूला स्ट्रॅटेजिकली खूप कॉम्प्लिकेटेड पर्सनॅलिटी आहे आणि पुतीनचा तळ लागणं फार कठीण आहे.
हं.
अशा माणसाबरोबर ट्रम्पना डील करणं तेवढं सोपं नाही आहे. मी सांगितलं आणि युद्ध थांबलं, पुतीन हा इतका सहज सोपा माणूस नाही आहे.
हं.
दुसऱ्या बाजूला झेलेन्स्कीसुद्धा म्हणजे रशिया अमेरिकेच्या दबावाखाली त्यांनी काही प्रमाणात नमती भूमिका घेतली आहे खरं आहे, पण ते काही सगळं सोडायला तयार नाही आहेत. त्यामुळे यातून काही मार्ग निघत नव्हता. त्या काळामध्ये रशियानं युक्रेनला जिरेला आणण्याचा खूप प्रयत्न केला. जे भाग युक्रेननं काही प्रमाणात जिंकले होते ते परत घेतले आणि आता रशियाचा ऑफेन्सिव्ह मोठ्या प्रमाणावर सुरू होता आणि रशियाला एक अपयश होती अशा वेळेला. आणि त्याच वेळेला बोलणी करायची असं ठरलं होतं. इस्तंबूलमध्ये चर्चा पण झाली, 2 दिवस त्याची तयारी चालू होती.
हो.
अशा वेळेला युक्रेननं हा हल्ला केला. आता हा हल्ला जगाला धक्का देणारा काय आहे, तर या हल्ल्याची तुलना बहुतेक सगळे युद्धविषयक किंवा सामरिक तज्ज्ञ आहेत ते दुसऱ्या महायुद्धातल्या पर्ल हार्बरच्या हल्ल्यासोबत करतात किंवा रशियाचा पर्ल हार्बर मुवमेंट असं याला म्हटलं जातं.
बरं.
त्यात काही साम्य आहे. साम्य काय काय आहे, तर त्यावेळेला म्हणजे 1941मध्ये जो हल्ला झाला तेव्हा अमेरिकेचं नाविक सामर्थ्य हे प्रचंड आहे असं मानलं जात होतं, म्हणजे ते अनपॅरलल आहे असं मानलं जात होतं.
हं.
आणि तेव्हा जपानने इतक्या लांबून, म्हणजे जपान एका टोकाला आहे आणि अमेरिका दुसऱ्या टोकाला आहे, तर अख्खा समुद्र पॅसिफिक ओलांडून पर्ल हार्बरवर जपाननं हल्ला केला आणि त्यांचं नाविक दल बुडवलं. पर्ल हार्बर तळावाचं जहाजं बुडवली, लढाऊ जहाजं होती. आणि तो एक टप्पा आहे लष्कराच्या सगळ्या मोहिमांमध्ये, म्हणजे लष्कराच्या मोहिमांमध्ये यश कशाला याचे जे टप्पे आहेत त्याच्यामध्ये पर्ल हार्बर चा विनाश करणं जपाननं हा एक टप्पा आहे.
हं.
त्यानंतरचं युद्धतंत्र बदललं.
हं. हं.
तर ती शक्यता या रशियातल्या युक्रेनच्या हल्ल्यानं दिसते. जसं तो एक मोठा ठोसा होता अमेरिकेला आणि त्यानंतर मग अमेरिका प्रत्यक्ष युद्धात उतरली, मग अण्वस्त्र हल्ला केला अमेरिकेनं, आपल्याला माहिती आहे, आणि युद्धाचा सगळा टोन बदलला आणि त्यातून अमेरिका नावाची महाशक्ती उदयाला आली.
हं. हं.
लष्करीदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या आणि जिओपॉलिटिकली अमेरिका ही महासत्ता म्हणून उदयाला आली.
हं.
त्याचं एक रूट कॉज पर्ल हार्बरच्या हल्ल्यात आहे. आता रशियावर जो हल्ला केला आहे त्याच्यामध्ये काही भाग वेगळा आहे. भाग वेगळा म्हणजे काय, तर हल्ला रशियाच्या प्रतिष्ठेवर आहे. त्या अर्थानं तो पर्ल हार्बरच्या हल्ल्याशी साधर्म्य सांगणार आहे.
बरोबर.
पण अमेरिका 1941ला ज्या पोझिशनला होती, म्हणजे अमेरिका सतत सातत्यानं प्रगती करत निघाली होती.
हं.
आर्थिकदृष्ट्या एक सक्षम सत्ता झाली होती. भूराजकीयदृष्ट्या सत्ता म्हणून नव्हती तोपर्यंत ब्रिटन ही सत्ता होती, सोव्हिएत संघ ही सत्ता होती, सोव्हिएत संघ ही त्या काळातली सत्ता होती, जर्मनी ही सत्ता होती.
हं.
हिटलरचा पराभव होईपर्यंत जर्मनी सत्ता होती. त्या ताकदीची सत्ता म्हणून अमेरिकेकडे कुणी भूराजकीयदृष्ट्या बघत नव्हतं, पण आर्थिकदृष्ट्या सत्ता म्हणून बघत होते. आणि अमेरिकेनं लष्करीदृष्ट्या पण प्रूव्ह केलं आणि ती सत्ता झाली. रशिया ही लष्करी सत्ता आहेच, म्हणजे जगातल्या लष्करी महासत्तांपैकी रशिया एक आहे. पण रशिया ही काही आर्थिक सत्ता नाही आहे.
हं. बरोबर.
रशिया आर्थिकदृष्ट्या तसा मागं पिछेहाट होत असला देश आहे, त्यामुळे ती तुलना तिथपर्यंत सीमित आहे. दुसरा जो भाग आहे की अमेरिकेनं रिटॅलिएट केलं आणि त्या महायुद्धाचा कंप्लीट टोन बदलून टाकला.
हं.
तसं रशिया करेल का माहिती नाही आपल्याला. रशिया काय प्रकारचा प्रत्युत्तर देईल याची गॅरंटी देणं कठीण आहे. अजूनपर्यंत आता तो हल्ला उलटून जवळजवळ 48 तास होत आले, पण रशियानं काही त्याच्यावर हे केलेलं नाही.
बरोबर.
पण रशियानं खुलेपणाने सांगितलं की आमच्या तळांवर हल्ले झाले, त्याच्यामध्ये आमच्या काही विमानांचं नुकसान झालं, हे त्यांनी खुलेपणानं मान्य केलं. आता जितक्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचा युक्रेनचा दावा आहे ते ऑब्व्हियसली ते काही मान्य करत नाहीत, पण त्यांनी नुकसान झाल्याचा दावा केला आणि त्याला धडा शिकवू वगैरे जी काही नेहमी युद्धामध्ये भाषा असते त्या प्रकारची भाषा वापरलेली आहे.
हं.
आता या हल्ल्याचं वैशिष्ट्य काय, तर या हल्ल्याचं वैशिष्ट्य असं की हा हल्ला रशियाच्या सीमेच्या आत जवळजवळ 4500 किलोमीटरपासून 2000 किलोमीटरपर्यंत इतक्या आत झालेला आहे.
हं. बरोबर. हं.
म्हणजे इतक्या बलाढ्य देशामध्ये इतक्या आत जाऊन हल्ले करणं ही खूप म्हणजे अतिशय दुर्मिळ अशी गोष्ट आहे आणि ती युक्रेननं साध्य केली. त्यामुळे युक्रेनला एक प्रचंड असं मोराल बुस्टिंग मिळालेलं आहे. आत हल्ला केला हा एक भाग आहे, त्याच्याशिवाय त्यातला धक्क्याचा भाग काय आहे तर त्याच्यासाठी वापरलेले ड्रोन जे आहेत ते ड्रोन हे स्मगल केले, म्हणजे तस्करी केली ड्रोनची.
हं. हं.
युक्रेनच्या सीमेतून रशियाच्या सीमेत इतके शेकडो ड्रोन गेले, 144 का 147 काय ते ड्रोन वापरले असं म्हणतात.
हं.
ते ट्रकमध्ये भरून गेले, ते रशियाच्या सगळ्या सुरक्षा चौक्यांमधून पास झाले.
बरोबर.
रशियाच्या सगळ्या इंटेलिजन्स एजन्सीजला म्हणजे KGBला त्यांनी काय म्हणता येईल चकवा दिला आणि ते गेले. आणि त्यांनी आधी ठरवलं होतं कुठं कुठं हल्ले करायचे. त्या ह्याच्या रशियाच्या विमानतळांच्या म्हणजे हवाई दलाचे जे तळ आहेत त्याच्या जवळ जाऊन त्यांनी ते ड्रोन ठेवले. हे 1.5 वर्ष त्यांचं प्लॅनिंग चाललं होतं.
बरोबर.
ते लाकडी पेट्या ठेवले, त्या पेट्या ट्रकवर बसवल्या आणि जेव्हा हल्ला करायची वेळ आली तेव्हा त्या पेट्याची झाकणं ओपन झाली. ते ड्रोनचं संचलन जेवढे 147 होते तेवढे 147 पायलट हे युक्रेनमध्ये बसून त्याचं संचलन करत होते व्हिडिओ कॉलद्वारे.
हं.
आणि मग त्यांनी ते हल्ले केले आणि प्रिसिजन, जवळजवळ प्रिसिजननं केलेले हल्ले.
बरोबर.
त्याच्यात युक्रेनचा दावा असा आहे की 40 बॉम्बर रशियाची त्यांनी उद्ध्वस्त केली आणि जवळपास 34% या प्रकारची सामग्री म्हणजे शत्रूवर हवाई हल्ला करण्याची जी हवाई विमान आहेत, लढाऊ विमान आहेत, तर त्यातली 34% क्षमता नष्ट केली आणि जवळपास $7 बिलियन नुकसान
हं. रशियाचं आहे.
रशियाचं झालं असा त्याचा दावा आहे. आता लष्कराच्या कारवाईमध्ये असे दावे प्रतिदावे होत असतात, तेवढं नसेल पण लष्कर नुकसान निश्चित झालं, कारण व्हिडिओ समोर आलेत, विमानं जळताना दिसत आहेत.
बरोबर.
आणि काय जळालं आहे तर जी बॉम्बर म्हणजे 1950पासून रशिया ही बॉम्बर विकसित करतो आहे आणि जवळपास काय ते 100-125 अशा प्रकारच्या बॉम्बरचा त्यांच्याकडे साठा आहे आणि ते त्यांनी मुद्दाम सीमेपासून खूप आत ठेवले आहेत.
बरोबर.
म्हणजे एक तळ सायबेरियाजवळ आहे, एक आर्क्टिकजवळ आहे आणि या दोन्ही तळावर हल्ले झालेले आहेत. तर त्या ह्याची क्षमता काय आहे तर या बॉम्बरची क्षमता ही प्रचंड प्रमाणात बॉम्ब वर्षाव करून एखादा भाग बेचिराख करण्याची क्षमता आहे. त्याबरोबर न्यूक्लिअर वेपन वाहून नेण्याची तिची क्षमता आहे.
हं, हं.
न्यूक्लिअर वेपनचे 3 स्तरांवर उपयोग होतो. एक सबमरीनमधून होतो, म्हणजे नौदलाच्या माध्यमातून समुद्रातून होतो.
हं. चालेल.
दुसरा ह्याच्यातून म्हणजे जमिनीवर मिसाईलच्या माऱ्याद्वारे होतो, सरफेस टू सरफेस मिसाईल ज्याला म्हणतात, त्या प्रकारच्या याच्यावर न्यूक्लिअर वॉरहेड बसवता येतात, त्यातून मारा होतो.
हं.
आणि तिसरा जो आहे हा बॉम्बरद्वारे.
हं.
आणि हे रशियाकडचं अमोघ असं अस्त्र म्हटलं जाते.
बरोबर.
आज जगामध्ये सर्वाधिक अण्वस्त्र ही रशियाकडे आहेत.
रशिया.
आणि रशियाची भीती वाटायचं ते एक कारण आहे, संपूर्ण जग नष्ट करेल इतकी अण्वस्त्र त्यांच्याकडे आहेत. तर ती टाकण्याचं एक जे साधन आहे ते युक्रेनच्या हल्ल्यानं अपंग बनवलं. ते संपूर्ण नष्ट झालेलं नाही, पण ते अपंग बनवलं.
हं.
यामुळे जगाला धक्का बसला आहे. धक्का बसण्याचा हा एक भाग आहे. दुसरा जो भाग आहे तो ड्रोनचा वापर.
हं.
तर या युद्धातल्या ड्रोनच्या वापरानं एक अशी फेज आणली आहे जगाच्या लष्करी इतिहासामध्ये की आता ड्रोन हे एक खूप महत्त्वाचं साधन झालं आहे.
बरोबर. हं.
म्हणजे पूर्वी कधीतरी पहिल्या महायुद्धाच्या सुरुवातीपर्यंत घोड्यावर बसलेली जे दल आहे हे एक मोठं साधन असायचं.
हं.
त्यानंतर ज्याला ट्रेंच वॉर म्हणायचं, म्हणजे खंदक खणून वॉरफेअर व्हायचं, खंदकात बसायचे सैनिक आणि मग टप्प्यात आले की पुढच्या सैनिकांची फळी नष्ट करायची आणि पुढं जायचं, पुन्हा खंदक खोदायचा. या प्रकारचं वॉरफेअर हे पहिलं महायुद्ध ते दुसऱ्या महायुद्ध या काळात मोठ्या प्रमाणात चालू होतं, जे त्याच्यामध्ये रायफल, लांब पल्ल्याच्या रायफल हा त्याचा काय म्हणता येईल की महत्त्वाचं शस्त्र होतं. त्यानंतर लढाऊ विमानं हे शस्त्र आलं आणि मिसाईल्स वगैरे ही हत्यार आली.
हं.
लढाऊ विमानं आणि युद्धवाहू नौका हे दुसऱ्या महायुद्धानंतरची सगळ्यात महत्त्वाची शस्त्र झाली आणि त्याला जोड आर्टिलरीची म्हणजे गन, आपल्याकडे जसे बोफोर्स गन आहे तर याची आणि टँक अँड गन बॅटल ज्याला म्हणतात की रणगाडे आणि तोफा यांचं बॅटल हे खूप महत्त्वाचं झालं.
हं. हं.
आणि जवळजवळ मागच्या शतकापर्यंत किंवा या शतकातसुद्धा सुरुवातीच्या काळामध्ये ज्याच्याकडं सगळ्यात उत्तम टँक, ज्याच्याकडं सगळ्यात उत्तम तोफा, लांब पल्ल्याच्या मारा करणार, अचूक मारा करणार, त्याचं रणक्षेत्रावर वर्चस्व असायचं.
हं.
हे समीकरण या युक्रेनच्या हल्ल्यानं बदललं आणि हे जगाच्या सगळ्या लष्करी मोहिमांमध्ये आता कायमचं बदललं.
हं. हं.
त्याच्या आधी त्याचा थोडासा प्रिकर्सर आपण बघितला तो भारत आणि पाकिस्तानमध्ये जे काय 4 दिवस चकमकी झाल्या किंवा एक छोटं युद्ध म्हणून वाटलं तर आपण त्याला, त्याच्यामध्ये आपण बघितलं की ड्रोनचा वापर कसा होऊ शकतो दोन्ही बाजूने, पाकिस्तानच्या बाजूने पण झाला आणि आपल्या बाजूने पण झाला.
हं. बरोबर. हं. हं. हं.
आणि आपल्या ड्रोननी तो नूर खान बेग विमानतळासारख्या ठिकाणी जे काही नुकसान केलं त्याच्यातून ड्रोनची ताकद लक्षात आली.
हं. हं.
पण या हल्ल्यानं असं लक्षात आलं की हे जे ड्रोन त्यांनी वापरले हे काही खूप प्रचंड किमतीचे मिलिटरी सोफिस्टिकेशन असलेले ड्रोन नाही आहेत.
बरोबर, बरोबर.
हे ड्रोन असे आहेत की कदाचित ते ॲमेझॉनवर विकत मिळतील, फक्त त्याला मिलिटरी यूजसाठी त्यांनी त्याच्यामध्ये काही बदल केलेले आहेत.
हं. हं.
म्हणजे अतिशय लो कॉस्ट ड्रोन जे एक एक हजार कोटीची विमानं नष्ट करत आहेत, म्हणजे काही कोटीचे ड्रोन हजार कोटीची विमानं नष्ट करत आहेत. त्यामुळे आत्तापर्यंत जे वाटत होतं म्हणजे अलीकडच्या अफगाण युद्धापर्यंत किंवा त्यानंतरच्या मिडल ईस्टमधलं चाललेलं वॉर असेल किंवा आत्ताचा आपला भारत पाकिस्तानमधला जो संघर्ष झाला त्याच्यामध्ये असेल की चर्चा काय असायची की कुणाकडं पाचव्या जनरेशनचं विमान आहे, कुणाकडं 4.5 जनरेशनचं विमान आहे, त्याचा मारा करण्याची क्षमता काय आहे, आपल्या हद्द न ओलांडता टार्गेट करता येते.
हं. हं. <chuckles>
तर हे संपणार नाही आहे. पण या विमानांना 5, 10, 20 कोटीचे ड्रोन खलास करून टाकतायत आणि लक्षात पण येत नाही आहे.
हं. बरोबर.
हे नवं वॉरफेअर आहे आणि ड्रोन नावाचं यंत्र हे आता जगभर धुमाकूळ घालणार आहे. म्हणजे पाकिस्तानला तुर्कीनं दिलेले ड्रोन त्यांनी वापरले, इराणनं दिलेले ड्रोन रशिया वापरतोय.
बरोबर.
हे खूप सोफास्टिकेटेड पण नाही आहेत, सोफास्टिकेटेड ड्रोन पण आहेत, अमेरिकेने केलेले आहेत, रशियाचे आहेत, चीनचे आहेत. तर हे तसे लो कॉस्ट लो क्वालिटी पण व्यवस्थित वापरले तर काय धुमाकूळ घालू शकतात याचंही प्रत्यंत आहे.
बरोबर.
त्यामुळं जगाच्या लष्करी मोहिमांच्या इतिहासामध्ये एक असं वळण आलेलं आहे ज्याच्यामध्ये आता आपल्याला ड्रोनकडे दुर्लक्ष करता येणार नाही. इथून पुढच्या वॉरफेअरमध्ये ड्रोन वॉरफेअर, त्यामुळे मी याला म्हणतो की हा ड्रोन क्षण आहे जगाच्या मिलिटरी इतिहासातला.
बरोबर. ड्रोन क्षण. हं.
जसा आरमार इतिहासातला ज्याचा आरमार मोठं तो समुद्रावर आणि जगावर राज्य करेल असा एक काळ होता, ज्याचं हवाई दल सक्षम त्याची कळ कोणी काढणार नाही असा एक काळ आपण बघितला, तो अजूनही आहे कदाचित.
हं. बघितलं.
तर आता त्याला हे डिजिटल टेक्नॉलॉजी आणि ड्रोन याचा संयोग, कारण हे कसं आहे म्हणजे या ड्रोनचं वैशिष्ट्य काय आहे तर त्याला कुठं तर फार लांबून त्याला नियंत्रित करता येतं, कुठं जायचं कुठं हल्ला करायचा याच्यासाठी नियंत्रित करता येतं.
हं. हं.
दुसऱ्या बाजूला ते ड्रोन सतत व्हिडिओ कॅप्चर करतं आणि मागं पाठवत देतं, त्यामुळं तुमचा हल्ला झाला की नाही, किती नुकसान झालं, ब्लॅक अँड व्हाईटमध्ये कळतं सगळं.
बरोबर. बरोबर. हं. बरोबर.
तर या प्रकारची टेक्नॉलॉजी आणि मग त्याला मग सॅटेलाईट इमेजेसद्वारे मिळणारा डेटा, त्याचा ॲनालिसिस, त्यामुळं हा ड्रोन हल्ला जरी युक्रेननं केला असला आणि तो सफल असला तरी त्याच्यामागं युरोपियन देशांची जी टेक्नॉलॉजिकल प्रॉवेस आहे, म्हणजे सॅटेलाईट इमेजिंग, त्याच्यातून नेमके बॉम्बर कुठं असू शकतात, तळ कुठं आहेत आणि त्याच्यासाठीचं अंतर किती, हे जे काही माहिती असायला लागते, कॅल्क्युलेशन्स असायला लागतात.
हं. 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 कॅल्क्युलेशन्स आहेत.
तर त्याच्यासाठी सगळ्या युरोपियन देशांनी मदत केली असण्याची शक्यता याच्यामध्ये आहे. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये लष्करी संघर्षात ड्रोन हे एक अतिशय महत्त्वाचं हत्यार असणार आहे. मग ते ड्रोन वापरणं आणि ड्रोन पाडणं ह्या दोन्हीकडं खूप बारकाईनं बघावं लागेल आणि ते युक्रेन रशिया युद्धानं जगाला दिलेली एका अर्थानं देणगी आहे. कारण सुरुवातीच्या काळामध्ये रशियाचं जे आक्रमण होतं ते रशिया पुढं पुढं निघाला होता.
हं. बरोबर.
त्या आक्रमणाला फटका कधी बसला तर अमेरिकेची जी ज्युलाइन नावाची क्षेपणास्त्र आहेत त्यांनी रशियन विमानं आणि रशियाच्या आर्टिलरीवर ज्या प्रकारे हल्ले केले त्यातून किंवा टँकवर ज्या प्रकारचे हल्ले केले त्यातून पहिला सेटबॅक बसला.
बरोबर. हं.
म्हणजे युक्रेननं काय केलं सुरुवातीला, तर टँकचं वार कसं असतं ते एका मागोमाग एक टँक जातात आणि ते एकदा एखाद्या शहरात आले तर पाठोपाठच जावं लागतं.
बरोबर. हं.
तर त्यातला एक टँक तुम्ही फोडला की मागचं सगळं थांबून राहतं आणि मग ह्या ड्रोनच्याद्वारे एक एक टँकमधल्या माणसाला टिपायचं, अशा प्रकारचं युद्ध केलं.
हं. थांबून थांबून जातं. हं.
त्यात पहिला सेटबॅक रशियाला तिथं बसला.
हं.
रशिया पटकन त्यातनं शिकला आणि त्यांनी काय केलं, त्याच प्रकारे ड्रोनचा वापर युक्रेनच्या विरोधात सुरू केला.
हं. युक्रेनकडे. हं.
म्हणजे रशियाची तोपर्यंतची हे काय होती तर लाँग रेंज मिसाईल, हे सगळ्या सोफास्टिकेटेड टेक्नॉलॉजी.
हं. हं. हं.
तर त्यांच्या लक्षात आलं की ह्या सोफास्टिकेटेड टेक्नॉलॉजीला सुद्धा चकवा देण्याची क्षमता या छोट्या छोट्या ड्रोनमध्ये आहे.
हं.
तर त्यांनी लगेच आपली स्ट्रॅटेजी बदलली, इराणकडून ड्रोन घेतले, नॉर्थ कोरियाकडून काही त्यांना इक्विपमेंट मिळाली, त्यांचे होम ग्रोन ड्रोन आहेत आणि त्याच्यातून त्यांनी ड्रोनचं वॉरफेअर सुरू झालं.
हं. हं.
तर ह्या आत्तापर्यंतच्या युद्धामध्ये युक्रेननं दिलेला तिसरा मोठा धक्का आहे. पहिल्यांदा त्यांनी धक्का दिला तो ब्लॅक सीमध्ये रशियाचं एक नौका बुडवली, हिची युद्ध नौका बुडवली आणि तो मोठा धक्का होता. कारण रशियाची युद्ध नौका बुडवणं हे म्हणजे एक पराक्रमच आहे तो, आणि तो पहिला झटका होता रशियाला, त्याच्या प्रतिष्ठेला झटका होता. त्यातून रशिया सावरला, पुन्हा त्यांनी तटबंदी केली वगैरे वगैरे केली. त्यानंतर दुसरा झटका होता तो क्रिमियाला जोडणारा जो पूल आहे तो उद्ध्वस्त केला.
बरोबर.
तो या आत्तापर्यंतच्या युद्धामध्ये दुसरा झटका होता. आणि हा तिसरा झटका आहे हा त्या दोन्हीपेक्षा खूप मोठा आहे, कारण याची चर्चा जगभरातल्या सगळ्या जगभरात युद्धाचा अभ्यास करणार असा कुणी माणूस नाही आहे की जो याच्यावर विचार करत नाही आणि जो याच्यावर बोलत नाही आहे.
बरोबर. हं.
कारण हे अनपेक्षित आहे.
बरोबर.
अगदी किरकोळ किमतीतली ही उपकरणं इतक्या मोठ्या 1950पासून विकसित होणारी बॉम्ब आहे ती, म्हणजे काय Tu-22 वगैरे त्याची काही काही नाव आहेत, तर या बॉम्बना खलास करून टाकताय, तर हे अनप्रेसिडेंटेड आहे. त्यामुळं हा एका अर्थानं खूप मोठा काय म्हणता येईल की टर्निंग पॉईंट आहे युद्धाच्या इतिहासामधला. त्या दोन देशांमधल्या जे सध्या युद्ध चालू आहे त्याच्यामधला एक महत्त्वाचा टप्पा आहेच, पण एकूणच यापुढे प्रत्येक देशांना ड्रोनकडे अधिक लक्ष द्यावं लागेल याचा हा संकेत आहे.
ड्रोन. सर, दुसरा एक प्रश्न मनामध्ये येतो की हे जे हल्ले जे केलेत याच्यामधून झेलेन्स्कींना काय संदेश द्यायचा आहे?
नाही, झेलेन्स्कीचा अतिशय स्पष्ट आहे की आम्ही थांबलेलो नाही आहोत.
आम्ही हार मानलेली नाही, कारण जेव्हा पुतीननी मध्यस्थी करायचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी जवळजवळ अनेक मागण्या पुतीननी नव्हे, सॉरी, ट्रम्पनी मध्यस्थी करायचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी बहुतेक सगळ्या रशियाच्या म्हणजे पुतीनच्या मागण्या मान्य केल्या होत्या आणि त्या झेलेन्स्कीनी मान्य केल्याच पाहिजे अशा प्रकारचा दबाव आणला होता. आता झेलेन्स्कीचं म्हणणं काय आहे, म्हणजे कालचा त्यांनी हल्ला केला आणि दुसऱ्या दिवशी झेलेन्स्की असं म्हणतायत की आम्ही युद्धबंदीला तयार आहोत. म्हणजे ते काय आहे, पोझिशन ऑफ पॉवर मधून ते असं दाखवू पाहतायत की आता आपण युद्धबंदी करू, म्हणजे दोघांनीही माघार घ्यायला पाहिजे.
हो, हो. हं. हं.
पुतीनचं तसं म्हणणं नाही. पुतीनचं म्हणणं आहे नाटोत आम्ही जाणार नाही ह्याची तुम्ही हमी द्यायला पाहिजे.
हं.
आम्ही जो भाग जिंकला आहे म्हणजे आता जवळपास 20% भाग युक्रेनचा रशियाच्या ताब्यात आहे, तो काय आम्ही सोडणार नाही.
हं. हं.
म्हणजे पुतीन आपल्या टर्मवर युद्ध संपवायचा प्रयत्न करतायत आणि झेलेन्स्कीला ते होऊ द्यायचं नाही.
हं, हं.
तर त्याला तो एक कॉन्फिडन्स याच्यातून आला असं दिसतंय.
हं.
तर तो एक तातडीचा परिणाम त्याला या सगळ्या कालच्या हल्ल्याचा म्हणता येईल.
सर, हे दोन देश जरी लढत असले तर या प्रत्येक देशाला वेगवेगळे संदर्भ आहेत. युक्रेनच्या मागं काही एक शक्ती आहे ज्याला आपण अदृश्य शक्ती म्हणू त्या पद्धतीने, आणि त्याच पद्धतीनं अलीकडच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं रशिया लढते त्याला कुठेतरी चीनची एक साथ आहे.
हो, बरं.
तर हे कशा पद्धतीनं कुठले देश कुणाच्या बाजूनं आहेत आणि याचे परिणाम जर भारताचा विचार करायचा झाला तर काय होऊ शकतात?
नाही, युक्रेनच्या संदर्भात म्हणाल तर युक्रेनसोबत अमेरिका आहे. ट्रम्प आल्यानंतर ती मदत कमी होते वगैरे काय आहे, पण अमेरिका आहे. सगळे पाश्चात्य देश आहेत, म्हणजे जर्मनी, फ्रान्स, ब्रिटन हे सगळे देश टेक्नॉलॉजिकली त्यांच्यासोबत आहेत, युक्रेनच्या बाजूने आहेत.
हं. हं. युक्रेनच्या बाजूला राहतील.
आणि रशियासोबत चीन आहे हे उघड आहे, पण चीन काही ओपन शस्त्र देत नाही आहे.
हं. हं.
चीन आहे तो जागतिक व्यासपीठावर रशियाला सांभाळून घेणं वगैरे या प्रकारचं, किंवा आर्थिकदृष्ट्या रशिया कोलमडणार नाही अशी व्यवस्था करण्यामध्ये चीनचा सहभाग आहे.
हं.
चीन मोठ्या प्रमाणावर रशियाचं तेल घेतो, आपण पण तेल घेतो.
हं.
त्या अर्थानं रशियन इकॉनॉमीला मदत करण्याची भूमिका आपली पण आहे.
हं.
पण युद्धात काय आपण 100% रशियाची बाजू घेतली नाही.
हं.
रशियासोबत इराण आहे, उघडपणे जवळजवळ इराण त्याला मदत करतोय.
हं. बरोबर.
उत्तर कोरिया आहे, उत्तर कोरियाचे प्रत्यक्ष सैनिक पण लढत आहेत असं म्हटलं जातं आहे.
बरोबर.
त्यामुळं हे देश एका बाजूला आहेत, म्हणजे एका बाजूला हा गट आणि दुसऱ्या बाजूला पाश्चात्यांचा गट अशा प्रकारचा हा सामना असं दिसतंय. आता याच्यामध्ये दोन प्रश्न शिल्लक राहतात. एक, याच्यानंतर रशिया काय करेल किंवा याच्यामुळं पारडं झुकेल का युक्रेनकडं?
बरोबर. हं.
तर प्रश्न असा आहे की यापूर्वी जेव्हा दोन धक्के युक्रेननं दिली तेव्हाही असं वाटलं की आता रशिया काही हे करेल का, म्हणजे थोडंसं मवाळ भूमिका घेईल का, पण ती काही पुतीन घेत नाही आहे.
हं.
आत्ता नुकसान मोठं झालं आहे, पण नुकसान मोठं रशियाचं झालं असलं तरी रशियाकडं असलेली लॉंग रेंज मिसाईल, रशियाची एकूण मिलिटरी ताकद हे बघता पुतीन यांच्यासारखा माणूस काही दोन पावलं मागे गेली शक्यता नाही.
हं.
इस्तांबूलमधल्या वाटाघाटी ज्या होत्या त्या फिसकटल्या.
हं.
त्याच्यामधून बाहेर काही पडत नाही, कारण पुतीन किंवा रशियाची भूमिका तीच आहे, ती काही बदलायला तयार नाहीत आणि झेलेन्स्की पण भूमिका बदलायला तयार नाहीत.
हं.
यामुळं नुकसान कोणाचं आहे तर ट्रम्पच्या प्रतिमेचं एक नुकसान आहे.
बरं.
ट्रम्प जे म्हणत होते की मी युद्ध थांबवतो ते काही होत नाही आहे, ते काही होताना दिसत नाही.
24 तासात थांबवतो.
त्यामुळं ट्रम्प चिडून कदाचित रशियावर खूप मोठ्या प्रमाणावर निर्बंध लादायचा प्रयत्न करेल आणि त्यातून पुन्हा रशिया आणि अमेरिका जे थोडे थोडे जवळ येताना वाटत होते ते लांब जातील किंवा झेलेन्स्कीवर कमालीचा दबाव टाकेल. यातलं काही झालं तर ते म्हणजे तो एक वेगळा त्याचा आस्पेक्ट असू शकतो.
हं.
पण रशिया याला कसा प्रतिसाद देणार, याचा प्रतिकार कसा करणार, याच्याकडे सगळ्या जगाचं लक्ष आहे.
हं. सर, आणखी एक प्रश्न आहे, तो म्हणजे रशियानं न्यूक्लिअर वॉरहेड्स सज्ज केलेत अशा बातम्या येत आहेत.
हो, रशियाचे न्यूक्लिअर वॉरहेड सज्ज आहेत आणि त्या अधूनमधून आम्ही हे वापरू शकतो अशा प्रकारची भाषा पण तिकडून केली जाते. पण मला असं वाटत नाही की युक्रेनच्या युद्धामध्ये रशिया अनलेस अमेरिका किंवा पाश्चात्य देश थेटपणे त्यात उतरत नाहीत तोपर्यंत रशिया अण्वस्त्राकडे जाईल, कारण त्याच्यापेक्षा खूप अजून मधली जी रेंज आहे ती खूप उपलब्ध आहे रशियाकडं युक्रेनला.
हं. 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 अच्छा. हं, हं, हं.
कारण आता युक्रेनची दमछाक झाल्याच्या अवस्थेत आहे.
हं.
एक एक शहर म्हणजे खंडर गेलेली आहेत.
हो, हो.
रशियानं ज्या प्रकारचं बॉम्बिंग केलं आहे, म्हणजे आता युद्ध थांबलं तरी कितीही पैसा ओतला तर पुढची 10-15 वर्ष लागतील युक्रेन उभा राहायला.
हं. तर ते बरोबर.
त्यामुळं तो लढतोय कशाच्या जीवावर, तर स्वतःचं एक आत्मबळ आहे आणि आम्ही माघार घेणार नाही.
हं. हं. हं.
केवळ या एका काय म्हणतात की जाज्वल्य देश कोण म्हणतात किंवा अशा एका स्पिरिटवर लढतोय, पण स्पिरिट आणि त्याला मिळणारी सततची साथ याच्यामध्ये फरक असतो.
हं. बरं.
रशिया त्यात खूप मोठा आहे, त्यामुळं लगेच युद्धाचं पारडं फिरेल वगैरे वाटत नाही. आता यातला भारतासाठीचा संदेश काय आहे, तर भारतासाठीचा संदेश अतिशय स्पष्ट आहे की येणाऱ्या काळामधल्या युद्धामध्ये ड्रोन नावाचं जे काही नवीन प्लॅटफॉर्म किंवा इन्स्ट्रुमेंट समोर आलेलं आहे तर ते मोठ्या प्रमाणात वापरावं लागेल.
हं.
आता आपल्याला तेजस विमानाचं काय झालं याची चर्चा आपल्याकडं त्या हवाई दल प्रमुखांनी बोलल्यानंतर सुरू आहे.
हं.
पण त्याचबरोबर आपण म्हणजे आपल्या देशांतर्गत ड्रोनचं उत्पादन ती अधिक सोफिस्टिकेटेड बनवणं, ती अधिक लाईट वेट बनवणं, ती अधिक वजनाचे स्फोटकं कॅरी करून जाईल अशा पद्धतीची बनवणं, ती आता सगळेजणं हवाई हल्ले रोखण्याची डिफेन्स सिस्टीम हे करतात तर त्याला चकवा देऊन जाईल असे बनवणं.
हं.
आणि जे बघितलं आपण की युक्रेन इनोव्हेशन आहे ना, युक्रेनमधून ती ड्रोन उडाली असती तर कदाचित त्यातली बहुतेक सगळी ड्रोन पाडली असती रशियानं, कारण उडताना कुठं ना कुठं तरी सापडली असती, काय तर झालं असतं.
बरोबर. हं. बरं.
हे जे प्रकरण आहे की तुमच्या तळाच्या शेजारीच नेऊन बसवायचं, म्हणजे जे ग्रीक मायथॉलॉजीमध्ये ट्रोजन हॉर्सची जी कल्पना आहे तर जवळपास त्याच्या प्रकारचं केलं, तुमच्या आत जाऊन ते बसले आणि त्यांना हवे तेव्हा ते ओपन केलं आणि तुमची विमानं ब्लोअप केली.
<chuckles> हं. <chuckles> बरोबर. उडवलं. हं.
तर या प्रकारचं कोणी विचारच केला नाही.
हं.
अशा प्रकारच्या टॅक्टिस अशा युद्धामध्ये होऊ शकतात आणि तुलनेत छोट्या वाटणाऱ्या शक्तीसुद्धा तुम्हाला सरप्राईज करू शकतात.
हं. हं. हं.
हा धडा आहे, हा जगासाठी धडा आहे, तो भारतासाठी पण धडा आहे.
हं. बरोबर.
त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये ड्रोनच्या विकासावर आणि त्याला लागणारे जे सॅटेलाईट इमेजिंगपासूनची जी काही टेक्नॉलॉजी आहे ते सगळं इंडिजिनियस, म्हणजे भारतात तयार झालेली टेक्नॉलॉजी, भारतात तयार झालेले ड्रोन आपल्याकडे नाहीत.
याच्यावरती राहुल गांधींनी सुद्धा काही दिवसांपूर्वी
हा राहुल गांधी बोलले होते, काही दिवसापूर्वी बोलले होते की ड्रोनचा म्हणजे येणारा काळ ड्रोनचा आहे वगैरे या स्वरूपाची मांडणी केली होती.
बरोबर.
अनेक युद्धविषयक तज्ज्ञ पण सांगतायत. त्यामुळे त्याच्याकडे आता गांभीर्यानं लक्ष द्यायला पाहिजे, अशा टप्प्यावर आपण आलो आहोत असं मला वाटतं.
तर एकंदरीतच रशिया आणि युक्रेन याचा ज्या 1 आणि 2 तारखेला ज्या पद्धतीने युक्रेननं रशियावरती हल्ला केला त्याच्यामुळे जग अक्षरशः हादरून गेलं. आणि आता युद्धाची जी परिभाषा आहे, जी पारंपरिक युद्ध ज्याचा उल्लेख सरांनी केला, आता ही परिभाषा बदलत निघालेली आहे. आत्ताची युद्ध आणि या युद्धांमध्ये ड्रोनचा होणारा वापर याकडे आता प्रत्येक देश सतर्कतेनं पाहावा लागेल. महत्त्वाची गोष्ट, एक आयरॉनिक गोष्ट अशी म्हणावी लागेल की ज्यावेळेस पाकिस्तान भारतावरती ड्रोनचे हल्ले करत होते त्यावेळेस रशियानं जी प्रणाली आणली होती त्या प्रणालीवरती आपण त्यांचे हे ड्रोन्स पकडले होते, परंतु रशियाच्या बाबतीमध्ये मात्र हे दिसताना घडलं नाही, कारण रशियाची प्रणालीच्या त्या याच्यावरती रडारवरतीच हे कुठं ड्रोन आलेले नाही. तर हे जे बदलते संदर्भ आहेत त्या प्रत्येक बदलत्या संदर्भाकडे जगानं आता सतर्क राहायला पाहिजे. आणि त्याच पद्धतीनं TV NXT Marathi सुद्धा या जागतिक बदलाकडे आणि विशेषतः जिओग्राफिकल ज्या पद्धतीचे वॉर्स चालू आहेत त्याकडे सुद्धा लक्ष आहे आणि आपल्यासोबत नेहमीप्रमाणे असणार आहेत Shriram Pawar सर. पण तुर्तास आपण इथंच थांबू, परंतु या युद्धामुळं युक्रेननं युद्धाची एक परिभाषा निश्चित जगाला वेगळ्या पद्धतीनं दाखवून दिली एवढंच म्हणावं लागेल. सर, आपण आलात आणि या सगळ्या विषयावरती आपण प्रकाश झोत टाकला त्याबद्दल आपलं मनापासून आभार मानतो.
Thank you.